C Marathi, चर्चाही होणारच.
शिरदवाड येथील दत्ताजीराव कैलासवासी दत्ताजीराव कदम अण्णा यांच्या नातसून सौ मनीषा रणजितदादा कदम यांच्या प्रचाराला शिरदवाड शिवनाकवाडीतून चांगला प्रतिसाद मिळाला. मतदारांच्या गाठीभेटी घेण्यावर आणि विभागावर बैठका घेण्यावर जोर देण्यात आल्यामुळं मतदारातून उत्साह दिसतोय. शिरढोण तालुका पंचायत समिती मतदारसंघासाठी सौ मनीषा रणजितदादा कदम या राजर्षी शाहू विकास आघाडीतून निवडणूक लढवत आहेत. त्यांना शिरदवाड शिवनाकवाडीमध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय. मतदारांच्या थेट संपर्कावर व विभागवार बैठकांवर जोर देण्यात आलाय. कैलासवासी दत्ताजीराव कदम अण्णा यांची नातसून म्हणून इथं त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. महिला, युवक तसेच वृद्धांनी त्यांचे चांगलेच कौतुक केले. कैलासवासी दत्ताजीराव कदम अण्णा यांनी संपूर्ण हयात सर्वसामान्यांच्या विकासासाठी प्रयत्न केल्याचं सांगून त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणाऱ्या त्यांच्या नातसून सौ मनीषा कदम यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. त्यांच्या प्रचार सभांना अनेक शिरदवाड शिवनाकवाडीतील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व सेवा संस्थेचे संचालक, विविध मंडळांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी शिरदवाडहून बाळासाहेब पगडे.